एकात्मिक आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना A B P M J A Y आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना M J P J A Y अंतर्गत आरोग्य सेवेतील केलेल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल Sevasadan lifeline super speciality hospital मिरजला समिती प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गौरवण्यात आले. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना ही महाराष्ट्र शासनाची प्रमुख आरोग्य विमा योजना आहे. ही योजना सरकारी आणि खाजगी क्षेत्रातील सेवा देणाऱ्या रुग्णालयांच्या नेटवर्कद्वारे समाविष्ट रोगांसाठी एंड टू एंड कॅशलेस सेवा प्रदान करते. तसेच Ayushman Bharat P M J A Y ही जगातील सर्वात मोठी आरोग्य विमा योजना आहे, ज्याचे उद्दिष्ट भारतीय लोकसंख्येच्या सर्वात खालच्या चाळीस टक्के असलेल्या बारा कोटींहून अधिक गरीब आणि दुर्बल कुटुंबाने अंदाजे पंचावन्न कोटी लाभार्थी दुय्यम आणि तृतीयक काळजी रुग्णालयात दाखल करण्यासाठी प्रति कुटुंब दरवर्षी पाच लाख रुपयांचे आरोग्य संरक्षण प्रदान करणे आहे. ह्या बैठकीत एकात्मिक आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना A B P M J A Y आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना M J P J A Y अंतर्गत आरोग्य सेवेतील केलेल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल जिल्ह्यातील अग्रगण्य सुपर स्पेशालिटी रुग्णालय म्हणून Sevasadan lifeline super speciality hospital मिरजला समिती प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले.